श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा आपण का साजरी करतो? काय आहे वटपौर्णिमेची किंवा वटसावित्रीची कथा? तर भद्रदेशाचा राजा अश्वपती, त्याची एकुलती एक कन्या सावित्री. ती रूपसंपन्न आणि सद्गुणी मुलगी होती. ती उपवर झाली तेव्हा राजाने तिला तू इच्छेप्रमाणे पतीची निवड कर असे सांगितले. तेव्हा सावित्रीने सत्यवान नावाच्या एका राजपुत्राला वरले. सत्यवान या राजपुत्राचे वडील हे आंधळे आणि राज्यभ्रष्ट होते, म्हणून आपल्या परिवारासह तो अरण्यात राहत होता. सत्यवान शूर व रूपवान असला तरी तो अल्पायुष्य आहे हे देवऋषी नारदांना ठाऊक होते. म्हणून त्यांनी व अश्वपती राजाने सावित्रीला दुसऱ्या वराची निवड करण्यास सांगितले. परंतु ज्याला मी मनापासून वरले आहे त्याच्याहून दुसऱ्या परपुरुषाचा मी विचारही मनात आणू शकत नाही असे सावित्रीने निश्चयपूर्वक सांगितले व सत्यवानाशीच विवाह केला. काही काळ लोटल्यानंतर एके दिवशी सत्यवान लाकडे तोडून आणण्यासाठी रानात गेला. तेव्हा सावित्रीही त्याच्याबरोबर गेली, कारण नारदमुनींच्या सांगण्यावरून सत्यवानाचा मृत्यू हा त्याच दिवशी होता हे तिला ठाऊक होते. लाकडे फोडून झाल्यावर अतिश्रमाने सत्यवानाला ग्लानी आली, म्हणून तो एका वडाच्या झाडाखाली सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून झोपला. थोड्याच वेळात सत्यवानाचे प्राण नेण्यासाठी स्वतः यम तेथे आला. सावित्रीने त्याला ओळखले व नमस्कार केला. क्षणभरातच सत्यवानाचे प्राण हरण करून यम जाऊ लागला. तशी सावित्रीही त्याच्या मागून निघाली. यमाने तिची समजूत घातली, तिला परत जाण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने यमाची स्तुती करून पतिव्रतेच्या कोमल भावना, तिची पतिनिष्ठा व कर्तव्य यासंबंधी यमाला सुसंवाद साधला आणि विद्वत्तपूर्ण विवेचन केले. तिच्या वाक्यचातुर्याने यम प्रसन्न झाला आणि त्याने तिला चार वर देऊ केले. तेव्हा सावित्रीने त्याच्याकडून पहिल्या वराने श्वशुराला दृष्टी, दुसऱ्या वराने त्याला राज्यप्राप्ती आणि तिसऱ्या वराने आपल्या निपुत्रिक पित्याला पुत्रलाभ आणि चौथ्या वराने पतीचे सत्यवानाचे प्राण मागून घेतले. अशा प्रकारे पतिव्रतेच्या बळावर सावित्रीने पतिकुळाचा व पितृकुळाचा उद्धार केला आणि स्वतःच्या दिव्य अलौकिक गुणांमुळे ती जगात अजरामर राहिली. अशा पद्धतीने सावित्रीची ही कथा आहे. आपण वटपौर्णिमेला सर्वजण वडाची पूजा करतो आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या घरात सुखसमृद्धी नांदण्यासाठी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.